कल्याण पूर्वेतील विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीचे माजी अध्यक्ष शेखर सुधाकर केदारे हे प्रतिवर्षी आपला वाढदिवस विविध समाजोपयोगी कार्यक्रमांच्या आयोजनाने साजरा करीत असतात. परंतु यावर्षी देशावर झालेल्या दहशतवादी हल्ल्यामुळे आणि देशाच्या सीमेवर युद्धजन्य परिस्थिती असल्याने शेखर केदारे यांनी यावर्षी आपल्या वाढदिवसाचे पूर्वनियोजित सर्व कार्यक्रम रद्द करून युद्धात शहीद झालेल्या शहीद जवानांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. यावेळी कल्याण डोंबिवली परिसरातील विविध क्षेत्रात कार्यरत असलेल्या मान्यवरांनी उपस्थिती दर्शवून शहीद जवानांच्या प्रतिमेसमोर मेणबत्ती पेटवून तसेच पुष्प अर्पण करून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. भारतीय लष्करातील युद्धभूमीवर धारातीर्थी पडलेले भारतीय सैनिक हुतात्मा मुरली नाईक, अमित चौधरी, कमल कंबोज, सचिन यादव, सूरज यादव या जवानांना श्रद्धांजली वाहण्यासाठी शेखर केदारे यांनी आपला वाढदिवस कार्यक्रम रद्द करून या श्रद्धांजली कार्यक्रमाचे आयोजन केले होते. यावेळी प्रवीण कांबळे, संध्याताई शेखर केदारे, ज्येष्ठ नेते अण्णासाहेब रोकडे, भारत सोनावणे, अनिल पवार, मनोज भोसले, तिमीर दत्त केदारे, प्रमोद पवार, विवेक जगताप, केतन रोकडे, अशोक भोसले, शैलेश गायकवाड, सुनील डाळिंबे, उदयचंद्र कांबळे, शेखर शिरोळे, सुमेध हुमणे, प्रशांत केदारे, शिल्पा अंबादे, पल्लवी जाधव, प्रशांत कासारे, संजय राक्षसकर, न्यूर जमानदार, प्रवीण गवळी, रवी खरे, मनोज वाणी, विजय पवार, तुषार जाधव, सचिन साळवे, जॉय राऊत, ललित हांडे, समर्थक शिंदे, रोहन केदारे, अमित गायकवाड, सतीश फुलोरे, गणेश शिंदे, चेतन जाधव, सतीश घोडके, रुपेश केदारे, निवृत्ती हिरे, प्रदीप थोरात, मयूर पगारे, सुमेध गायकवाड, सुमित दोंदे, विशाल जगताप आदी समाज बांधव तसेच शेखर केदारे मित्रमंडळींनी उपस्थिती दर्शवून भारत पाक युद्धात शहीद झालेल्या जवानांच्या प्रतिमेसमोर मेणबत्ती प्रज्वलित करून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. शेखर केदारे यांच्या या स्तुत्य उपक्रमाचे अनेक मान्यवरांनी कौतुक करीत त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
तथागत भगवान गौतम बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्व महापुरुषांना वंदन करून मी आज दिनांक तेरा मे रोजी माझा वाढदिवस असल्याकारणाने आणि तो मी यावर्षी साजरा नाही केला. साजरा करण्याचं कारण असं आहे, कारण की अ, इंडिया पाकिस्तानच्या ह्याच्यामध्ये काही जवान आपले शहीद झाले. तर अ, मी वाढदिवस तर दरवर्षी माझे कार्यकर्ते, माझे मित्रमंडळी मोठ्या प्रमाणात साजरा करतात. मोठमोठे कार्यक्रम करतो आम्ही, मेडिकल कॅम्प, नोकरीचे शिबिर, हे ते आम्ही सर्व कार्यक्रम करतो. पण अ, या टायमाला असं वाटलं की आपल्यावर जो भारत देशावर संकट आलं तर त्यामुळे आपले शहीद अ, जवान शहीद झाले, त्यामुळं वाढदिवस साजरा न करता वाढदिवसाच्याच दिवशी त्यांना श्रद्धांजली वाहून असा एक चांगला उपक्रम करावा हे नियोजन केले. आणि त्यामुळं मला सर्व कल्याणपूर्वच्या कार्यकर्त्यांनी व सहकारी मित्रमंडळांनी सहकार्य केले, येऊन हे केले. मी त्यांचे आभार व्यक्त करतो. जय भीम, जय भारत.